आईज क्लोज कर, डोळे मिटक, डोळे मिटक.
आई वासुना देऊ माझा पितर, आई वासुना देऊ.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललोय किरण भावाच्या हल्दीला. बघू ऋतिक आणि मी चाललोय. आता ऋतिकच्या घरी जातो पहिला आधी, कारण की तो बोलतो माझी गाडी नको, बोलतो त्याचीच गाडी घेऊन जाऊ. चला आता ऋतिकच्या घरी बघू आणि काय काय तयारी केली तुम्हाला दाखवेलच, कारण की आज बघू जसं जमेल तसं शूट करायचा नक्की प्रयत्न करेल. ऑर्केस्ट्रा आहे की नाही हे सुद्धा मला माहीत नाही, पण मंडप वगैरे भारी बनवले, मी काल व्हिडिओ बघितली त्याची. चला आता ऋतिकच्या घरी भेटतो आम्ही, आत्यांच्या घरी म्हणजे. आणि बाई बघा मस्त कुर्ता शिवले बाईनी, जरा काला कलक दिसल तुम्हाला, कालो कलक पण बघून घ्या. चला आता निघू डायरेक्ट आपण. आत्या पण येणार आहे? हा आत्या येणार आहे, रिक्षामध्ये येणार आहे. आम्ही चाललो बाईक घेऊन इम्पल्सवर. आता डायरेक्ट भोपरमध्येच भेटतो तुम्हाला. अरे कुठे आहे? मी आत्ता आले बॉबिनच्या घरामध्ये. मग आता इथून जाणार आहेत हल्दीमध्ये दाखवतो. आणि ऑर्केस्ट्रा आहे, तुम्हाला आवाज येतच असेल मस्तपैकी. आणि बॉबिनचा घर बघा, असं लक्झरियस घर. आणि मस्त भाईचा फोटो काढतात, फोटो काढासाठी बॉबी भाईच्या घरात. हे मग प्री वेडिंगला पण इथं जाऊ ना आपण, बरं का ना भाऊस? घर बुक करू. हर्षल भाई, हे हर्षल भाई, प्री वेडिंगला घरच बुक करू ना बॉबीचा. हे बघ फोटो काढायला हर्षल
एक नंबर
भाऊ बघू शकता आपला. आणि ऑर्केस्ट्रा चालू आहे, मी बोललो त्याला. पंटन बघू शकता चालली अड्ड्यावर, अड्ड्यावर चालली, अड्ड्यावर सर्वजण बघू शकता. हर्षलने आमची सोय केली. हर्षल भाई बघा मस्त हेल आणि रिवो आणि चिल्ली बिल्ली चायनीज वगैरे काहीतरी घेतले, लॉलीपॉप.
<laughs> भजी भजी भजी.
शकता नवरा कोण आहे याच्यामधून ओळखून दाखव मला. किरणची हालत, पण किरणची हालत कोण गाजवत आहे? हे मित्र गाजवतात सगळं. 1 2 3 4 5 6, इथे एवढे जण आहेत अजून. बॉबी भाई काय बोलशील? ए बॉबी भाई काय बोलशील?
काय बोलणार आता?
नवरा कोण आहे याच्यामधला?
नवरा माझ्या मते तरी म्हणजे किरण दा, पण तो विवेक नवरा वाटतं, कारण की विवेकला मॅन्युअल घेतलं किरण दानी.
ए विवेक नवरा पाटाव बसला हल्दीचे दिसाला. ए पण नवरा येत वाटत. अरे नवरा तू वाटतस.
बापूस वाटत.
<laughs> गाईज नाचून नाचून पोरा दमली बिचारे, घामटा निघला सगळा. हे बघ घाम, हे बघ घाम निघले पूर्ण घाम, हे घाम निघले घाम.
जमा केले.
हे घरी नाही यायचा, घरी
फक्त हो बोला कोणतरी.
घरी नाही यायचा का?
तो फक्त सिलेंडरची गॅस जे काही
देऊल देऊल चल देऊल.
<laughs>
आलो मी तेरा तिला तवा मला भेटलेच नाही.
हे मोनिश पाटील उसरकरवाला निघाला करल्याला घेऊन फुलांच्या फुलमाला. हे सचिन दादा डोंबिवलीवाला निघाला करल्याला घेऊन फुलांच्या फुलमाला. घेऊन फुलांच्या फुलमाला.
नहीं किया यारों ने तेरे वास्ते कुछ नहीं किया, 100 बार शुक्रिया, बार शुक्रिया, बार शुक्रिया. यो का सहारा है दोस्तों, का सहारा है दोस्तों. प्रकारे ऑर्केस्ट्रा संपलेला आहे, बघू शकता. थकली पोरं नाचून नाचून, दमली, जाम दमली. जास्त करून हर्षल, यो भाऊ, ऋतिक, ऋतिक कमी नाचला, पण घाम फुटला ना. ऋतिक कमी नाचला, यो एक जाम नाचला. हा ए हर्षलनी एकदम कडक दबक आहे. अशा प्रकारे ऑर्केस्ट्रा संपलेला आहे आणि Haldi थोड्याच वेळात समाप्त होणार आहे. हा हा, तेरे आगे कोई बोल सकता है क्या? ऑर्केस्ट्रा संपला, आता निघालो आम्ही त्या माडवामध्ये आणि जाम नाचून नाचून थकल्यान सगळी जण.
ना जेल्यावर समजा काय मग.
काय बोलशील ऋतिक भाई?
काय बोलू?
आज फुल जल्लोष ना?
फुल जल्लोष.
उद्या उठणार ना वाटतं, उद्या कोण वाटतं उठणार ना.
नाचून नाचून घाम फुटला भाई.
अरे घाम एवढा फुटलाय ना, डेंजर.
मला का आमच्या गावातले ज्येष्ठ
कोण कोण ज्येष्ठ कोण सांग, नाव तर सांग.
बाला का
आता गुतेल, आता गुतेल
नाव तर सांग ज्येष्ठ.
बाला नाही, बालाना आमचे डोंगरीवले.
बघ.
डोंगरीवले बालाना ना,
हा, तुम्ही बघू शकता golden man, junior golden man आमच्या गावातले.
ज्युनियर गोल्डन मॅन
त्या लेफ्ट साईडला आहेत तुमच्या, त्याच ते बसले बघ.
कोणता? तिकडे बसले का? चला जाऊ दे. गँग उपाशी मित्रमंडळ जेवायला आलेलं आहे, बघू शकता. सर्व संपल्यावर उपाशी मित्रमंडळ पोटान कावलं. अरे परत जाऊ दा. अरे राक्षस असतो तू. हा संतोष, राक्षस असतो राक्षस.
ठीक
अरे दोन वेळा घालो तरी राक्षस आहे पूर्ण.
बाई थांब.
थांब ना, बघू ना किती घेता तुम्ही. उपाशी होता ना तुम्ही. काय नाही हो, साधा माणूस आहे आपला. आता हर्षल भाई बघू, हर्षलने पण मस्त. अरे व्हेज पुलाव, पुलाव राईस आहे, सॉरी बिर्याणी ना, आम्ही शॉर्टमध्ये बिर्याणी बोलतो. मजा बघा फक्त मजा. आता कोण किती खातो तुम्हाला दाखवतो मी. <laughs> संतोष दोन वेळा, दुसरी बारी तुझी. <laughs> पोटान कावला बोलतात. अरे आवरा खाली त्यांनी. <laughs> का लवकर हो.
रुची एक मेनू गायब आहे इथला, एक आयटम गायब आहे.
काय काय
पनीर मसाला होता.
पनीर मसाला नव्हता रे, पनीर मसाला नव्हता, चण्याची डाल होती,
नाही पनीर मसाला होता. अरे आम्ही बघून दिल्या पापड चालता ना.
चण्याची डाल होती.
अरे बाबा होता ना.
अरे चण्याची डाल होती भाई, असा का बोलतो तू?
नाही भाई पनीर होता.
अरे चण्याची डाल होती, मी होतो. अरे गँग जेवायला बसले, दाखवतो तुम्हाला. सगळे थोडा थोडा घेतले, पण संतोषने डबल जेवला. संतोष राक्षस, संतोष राक्षस. बघा
चला
पब्लिक जेवायला बसले आमची.
अख्खा ग्रुप बसलाय.
ए पण यो डबल जेवले भाई, असं का बोलतो? पहिला खाला किती त्यांनी?
खाला म्हणजे अरे पोट त्याला काय करते, लाचत ना मी खायला बाई.
नाचून निजरोला आणि आता पुन्हा खायला आले.
आणि मी राक्षस आहो
हर्षल भाई भारी नाचला, पण आता फक्त तुम्ही ब्लॉग बघत राहा कंटिन्यू, तर कसा नाचलाय तर तुम्हाला दिसेल शेवटपर्यंत. हे झालं हर्षल, जेवला पण, जेवला पण लगेच एवढं टाकायचं नसता.
दिवसांना आम्ही
जा तुला जेवला.
मी जेवला, आम्ही कधीच जेवून.
बसला पहिले मी माझ्या जोरीला बसला.
<laughs>
अरे
जोड्या दोस्ती दाखवा लागते.
बरोबर बरोबर हर्षल दा.
हा
जेव ना, जेवत नाही ना मला.
ग्रुप बघा कसा बसलाय पूर्ण.
गावात पोस्ट करा मला, गावाच्या ग्रुप मध्ये टाक लागेल.
<laughs>
स्टोरी टाक स्टोरी.
सगळी दिसतात मग. अरे मग मला सिनेमॅटिक ठेवायला पाहिजे होता.
दोन कॅमेरे.
<laughs> सर्वांचं जेवण झालंय. <laughs> नाही दिसला भाई, नाही दिसला. चला आता मांडवामध्ये चाललो घराजवळ. व्हिडिओ खराब, व्हिडिओ खराब नाही रे झाली, नाही झाली, नाही दिसला ते सीन नाही दिसला. चला आता घराजवळ बघू काय कार्यक्रम चालू आहे घराजवळ.
चला बसूया.
थोडा वेळ बसू ना मग लगेच निघू. आता वाजल्यात 1.
देव के बाई ग वायाला जली वावत लागे कंबलाचा फुलो फुलो तिने ग उचलून तिला फुलो तिने ग नाकाची दारीला त्याचा सुवास मोठा मादी झाला देव के बाईला गर्भचा वारला काही करिल्या जाते गे आंघोल्या कृष्णा बालू गे पुसुनी कारिला कृष्णा बाल पालने निजविल 3 दिवसाचा करीला ती जोरा 5 दिवसा. देव के बाईला कृष्णा गे जन्मला 3 दिवसाचा करीला ती जोरा 5 दिवसाची करीली पाचवी 12 दिवसाचा करीला आनंद कृष्णा बालू गे उगे एक महिन्या कृष्णा बालू गे एक महिन्याचा दिला किसना बालू गे, 2 महिन्याचा दिला किसना बालू गे, 3 महिन्याचा दिला किसना बालू गे, 4 महिन्याचा दिला किसना बाल, 5 महिन्याचा दिला किसना बाल, 6 महिन्याचा दिला किसना बाल, 7 महिन्याचा दिला किसना बाल, 8 महिन्याचा दिला किसना बालू गे, 9 महिन्याचा दिला किसना बालू गे, वरसाचा किसना बालू गे, वरसाचा दिला देवकी बाई गे, बाजाराला गेली काईसाठी द्या बाजाराला आली किसना बालानी, घेतल्या आट्याना गोट्या किसना बालानी, घेतले इटूना दांडू किसना गावन केला या गावांची पोरा किसना बा जलगावन केला या. आई वासुना देऊ माझा पितार, आई वासुना देऊ.
एक क्लिप परत घ्यावा लागेल याला. ते आता वरून जाईल. आईस क्लोज का, डोळे मेटक, डोळे मेटक.
सहावा चोरा, सातवा वन दरागे, आठवे वनाला नाही समागे, आठवे वनाला नाही, आठवा वन चोरा, नवा वन दरागे, नवे वनाला येई समागे, नवे वनाला येई समागे.
निघालो, कुठं गेलं माहीत ना, पण तिकडं चाललोय आम्ही. बॉबी दादांच्या घरामध्ये चाललोय वाटतं. बघू काय करतात अजून, दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू बघत राहा आणि ब्लॉग बघायला तुम्हाला मजा येईल. आणि हे बघा कशा कोपऱ्यातून घुसल्या सर्वजण, चोर रस्ता ठेवले आम्ही घुसायला.
चला, आता बॉबीचा विल्ला बघा, एकदम भारी. बघू शकता, निघाली सर्व मंडळी घरी आणि आमचा फेमस साई श्रद्धा बघू शकता. आणि यो बॉबी त्यांचा बंगला आहे, तो त्यांच्या काकाचा आहे आणि यो किरण भावाचा बघू शकता. आणि आंबा बघा किती आले. ऋतिक भाई, ए ऋतिक भाई, ए ऋतिक, आंबा बघ किती आले. आंबा पण जेव, आंबा टांगले. तर काही आंबा बघा किती टांगले. जेव का आता ना. ए ब्लॉगच पूर्ण करत होत, मग करशील काय? आंबा टांगले. ए आता आता ना, आता ना हात लावायचा. रात्रीचे 2 वाजले आणि याचा फोटोशूट झालोय ना. कॅमेरामॅन ऋतिक बघू शकता. लत संपलेली आहे. आता उद्या लग्नाला आपण नाही जाणार हा, कारण की आपल्याला जायचं साखरपुड्याला. बघू आपण जमेल तसं. चला फायनली निघालो घरी आणि मस्त मजा केली हल्दीमध्ये. आता चाललो ऋतिक गाडी करायला आणि संतोषनी म्हणत इकडे गाडी ठेवली. तुझी गाडी कुठे आहे? याची गाडी इकडे बाजूला आहे, BMWच्या मागे. आमची गाडी रिक्षाच्या मागे. चला गाडी घेऊन आता निघू घरी. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.